संत महंतांची व राष्ट्रपुरुषांची भूमी म्हणून ओळखले जाते व बीड जिल्हा हा शिक्षण क्षेत्रातील नामवंतांचा शिक्षकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या धर्तीवर बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील वडवणी शहरातील शिक्षण क्षेत्रातील महंत म्हणून बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर महाराणी ताराबाई उच्च व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणून पाहिले जाते. आणि या शाळेची स्थापना इसवी सन एकोणीसशे एकोणनव्वद साली या भागाचे आमदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते ते विकास विमुख नेतृत्व सन्माननीय आमदार केशवदादा आंधळे यांच्या माध्यमातून श्री ही शाळा उभं राहिलेली असल्यामुळे आज हजारो विद्यार्थी या शाळेच्या माध्यमातून श्री ज्ञानदानाचे पवित्र कार्य करून श्री या महाराष्ट्राचे सरकारी नोकरदार बनले आणि भविष्यात देखील देशाचे रक्षण करण्यासाठी आणि सरकारी नोकरदार बनवण्यासाठी तारामती महाराणी ताराबाई माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या माध्यमातून श्री शिक्षक वर्गाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करतात. कारण ही एक अत्यंत शाळा चांगली आणि गुणवत्ता धारण करणारी शाळा म्हणून श्री बीड जिल्ह्यामध्ये नाव लौकिक असणारी संस्था आहे. तरी या शाळेच्या या शाळेच्या प्राचार्यपदी सन्माननीय सौभाग्यवती शोभाताई डोईफोडे यांची नियुक्ती झालेली असल्यामुळे ताईंचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. कारण गेल्या वीस वर्षापासून श्री ज्ञानदानाचे पवित्र कार्य करीत असताना त्यांच्या माध्यमातून श्री अनेक विद्यार्थी घडले आणि भविष्यात देखील आमच्या सहकार्याच्या माध्यमातून श्री आम्ही नक्कीच महाराणी ताराबाई माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे नाव रोशन करण्यासाठी त्यांनी अतिशय चांगले पाऊल उचललेले असून श्री त्यांच्या कार्याची दखल घेऊन श्री संस्थापक यांनी त्यांची महाराणी ताराबाई माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्यपदी नियुक्ती केलेली असल्यामुळे आपली जी ताई नियुक्ती झालेली असलेले असल्यामुळे याचे सर्व श्रेय आपण कोणाला देता?
याचे सर्व श्रेय हे माझे वडील आदरणीय केशवराव आंधळे दादा यांना आणि माझे पती श्री डोईफोडे सर यांना व सर्व शिक्षक यांच्या सहकार्याला मी श्रेय देते.
आमच्या घराण्यासाठी जे पंढरपूरच्या विठ्ठलासारखे पाठीमागे उभे राहिले ते माझे वडील सन्माननीय आमदार केशवदादा आंधळे साहेब यांना देत असून श्री माझ्या सहकार्याच्या माध्यमातून माझे महाराणी ताराबाई उच्च प्राथमिक विद्यालयाच्या प्राचार्यपदी नियुक्ती झालेल्या असल्यामुळे माझे सर्व श्रेय माझ्या शिक्षक वर्गाला देते अशी माहिती तारा महाराणी ताराबाई माध्यमिक माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्यपदी नियुक्त झालेल्या शोभाताई डोईफोडे लाईव्ह दिव्यकला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.